माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी धरण उणे 36 टक्क्यांवरच असून बाष्पीभवन उजनी जलाशयातून शेतीसाठी उपसा व पाणीपुरवठ्याच्या योजनांसाठी 8 दिवसाला अंदाजे 1 TMC पाणी संपत आहे. आपल्याकडे जून अखेर किंवा जुलैमध्ये पाऊस पडतो, त्यामुळे यंदा उजनी धरण तयार झाल्यापासून पहिल्यांदाच उणे 70 टक्क्यापर्यंत जाईल अशी सध्या स्थिती आहे. 2015-16मध्ये धरण उणे 60% झाले होते. आता धरणाच्या बॅक वॉटरमधील पाणी उपशावर निर्बंध घालण्यात हालचाली सुरू झाल्या आहेत. solapur जिल्ह्यातील करमाळा, माढा, बार्शी, माळशिरस, सांगोला या तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर झाला असून उर्वरित तालुक्यांमध्ये देखील चिंताजनक स्थिती आहे. सध्या जिल्ह्यातील एकरूख हिंगणी जवळपास मांगी, आष्टी, बोरी व पिंपळगाव ढाळे या 7 मध्यम प्रकल्पांमध्ये सध्याची स्थिती 1.5 TMCपेक्षाही कमी पाणी आहे. उजनी धरण देखील तळ गाठत असून 15 मे दरम्यान solapur शहरासाठी पुन्हा एकदा भीमा नदीतून 6 ते 6.5 TMC पाणी सोडावे लागणार आहे. बॅकवॉटरवरून 8 दिवसात एकदा 1% TMC पाणी संपत असल्याची सध्याची स्थिती आहे. धरण परिसरातील शेतीसह इंदापूर, बारामती, धाराशिव, कर्जत, जामखेड या शहरांसह कुर्डवाडीचा पाणीपुरवठा योजना बॅकवॉटरला आहे. सोलापूरचे एक आवर्तन आणि बॅकवॉटरवरील उपसा, उन्हाळ्यातील बाष्पीभवन या पार्श्वभूमीवर मे अखेर धरणातील अंदाजे 15 TMC पाणी संपेल अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली असून दुसरीकडे पाऊस लांबल्यास जुलैमधील आषाढी वारीसाठी देखील 2.5 TMC पाणी सोडावे लागेल आणि त्याचवेळी solapur शहरासाठी आणखी एक अतिरिक्त आवर्तन सोडावे लागेल. त्यावेळी धरणातील मृतसाठा उणे 70%पेक्षाही खोलावर जाऊ शकतो असाही अंदाज वर्तवण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.